मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये मिलर इंडायसेस कसे फाइंड आउट करायचे याबद्दल चर्चा करणार आहोत. एका युनिट सेलमध्ये जो काही प्लेन दिलेला आहे, दर्शवलेला आहे, तो कसा ओरिएंट झालेला आहे त्या युनिट सेलमध्ये हे माहिती करून घेण्याची जी काही प्रोसिजर आहे तिला मिलर इंडायसेस म्हणतात. डेफिनेशन इथे दिलेली आहे. Miller indices are a method of describing the orientation of a plane or set of planes within a lattice concerning the unit cell. आता हे फाइंड आउट, हे तुम्ही शोधणार कसं हे बघण्यासाठी आपण याची काय प्रोसिजर आहे हे पहिल्यांदा जाणून घेऊयात. मिलर इंडायसेस फाइंड आउट करत असताना आपल्याला पहिल्यांदा जो काही प्लेन दिलेला आहे त्याचे एक्स, वाय आणि झेड इंटरसेप्ट्स काय आहेत हे शोधावं लागतं. त्यानंतर आपण शोधलेले जे इंटरसेप्ट्स आहेत त्याचा रेसिप्रोकल घेणं ही दुसरी स्टेप आहे. तिसरी स्टेप अशी की रेसिप्रोकल घेतल्याच्या नंतर जो काही डिनॉमिनेटर येईल त्या डिनॉमिनेटरला नॉर्मल करावं लागेल, सो जेणेकरून तिथे फ्रॅक्शनमध्ये काही राहणार नाही. त्यासाठी आलेल्या सगळ्या रेसिप्रोकल्सला तुम्हाला त्या तीन संख्यांचा जो काही LCM आहे त्यांनी मल्टिप्लाय करावं लागेल. कसं ते आपण उदाहरणासह बघणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला मिलर इंडायसेस HKL ह्या फॉर्ममध्ये ब्रॅकेटच्या आतमध्ये विदाउट कॉमाज रिप्रेझेंट करावे लागतात. आपण एक एक्झाम्पल घेऊयात. जसे की तुम्ही इथे पाहू शकता, या प्लेनमध्ये ॲटम्स एक्स ॲक्सिसवरती 1, वाय ॲक्सिसवरती 2 आणि झेड ॲक्सिसवरती 3 एवढ्या अंतरावर आहेत. त्यांना जोडून हा प्लेन इथे तयार झालेला आहे. तर इथे इंटरसेप्ट्स घेताना एक्स इंटरसेप्ट याचा 1 असेल, वाय इंटरसेप्ट याचा 2 असेल आणि झेड इंटरसेप्ट हा 3 असेल. म्हणून इथे इंटरसेप्ट्स लिहिलेले आहेत 1, 2, 3. आता हे जे घेतलेले इंटरसेप्ट्स आहेत आपण त्याचा रेसिप्रोकल घ्यायचा. एकचा रेसिप्रोकल 1/1, 2चा 1/2 आणि 3चा 1/3 असा असेल. 1, 2 आणि 3 हा जो नंबर आहे याला जर तुम्ही बघितलं तर 6 एक असा नंबर आहे ज्याला ह्या तिन्हींनी सुद्धा पूर्ण भाग जातो, म्हणून इथे LCM हा 6 असेल. मग आपण ह्या 6नी 1 बाय 1, 1 बाय 2 आणि 1 बाय 3 यांना मल्टिप्लाय करणार आहोत. 6 गुणिले 1 बाय 1 हे तुम्हाला 6 देईल. 1 बाय 2 मल्टिप्लाइड बाय 6 तुम्हाला 3 मिळेल. 1 बाय 3 मल्टिप्लाइड बाय 6 तुम्हाला 2 मिळेल. तर इथे आपल्याला फ्रॅक्शन क्लिअर करून जे काही नंबर्स मिळतील ते असतील 6, 3 आणि 2. यांना HKL च्या फॉर्ममध्ये तुम्ही असे लिहू शकता, ब्रॅकेटमध्ये 6 3 2 विदाउट कॉमा. त्यानंतर इथे एक आणखी एक्झाम्पल दिलेलं आहे ज्यामध्ये ह्या शेडेड प्लेनचे आपल्याला मिलर इंडायसेस फाइंड आउट करायचे आहेत. आता जर तुम्ही व्यवस्थितपणे बघितलं तर हा शेडेड पोर्शन जो आहे तो एक्स ॲक्सिस वरती आहे, एक एवढ्या अंतरावरती, म्हणून इथे याचा एक्स इंटरसेप्ट हा 1 असेल. जसे की हा प्लेन शेडेड पोर्शन हा एक्स ॲक्सिस वरती आहे तर तो वाय आणि झेड ॲक्सिसला कधीही टच करणार नाही, म्हणून त्याचे वाय आणि झेड इंटरसेप्ट हे इन्फिनिटी इन्फिनिटी असतील. म्हणून इथे इंटरसेप्ट घेताना आपण 1 इन्फिनिटी इन्फिनिटी असं घेऊ शकतो. याचा reciprocal 1 divided by 1, 1 divided by infinity, 1 divided by infinity. इथे तुम्ही फ्रॅक्शन्स क्लिअर करण्यासाठी तुम्हाला फार काही नाही, कारण की एक 1 डिवायडेड बाय इन्फिनिटी ही व्हॅल्यू 0 येईल, त्याला कशानेही मल्टिप्लाय केलं तर ते 0च असणार आहे. 1 डिवायडेड बाय 1 हे 1 असेल, म्हणून इथे मिलर इंडायसेस हे तुम्हाला 1 0 0 असे मिळतील. आता आणखी एक एक्झाम्पल, ह्या एक्झाम्पलमध्ये तुम्ही बघू शकता, जसे की आपण पाठीमागील एक्झाम्पलमध्ये बघितलं, शेडेड पोर्शन किंवा दिलेला प्लेन हा पुन्हा एक्स ॲक्सिस वरती आहे, पण तो ओरिजिन पासून पुढे आणि ह्या पॉइंटच्या पाठीमागे आहे, तो बरोबर ह्या दोन्हीच्या मिडल पॉइंटला आहे. म्हणून इथे इंटरसेप्ट घेताना आपल्याला एक्स इंटरसेप्ट हा हाफ घ्यावा लागेल. तसंच हा प्लेन एक्स ॲक्सिस वरती असल्या कारणामुळे याचे वाय आणि झेड इंटरसेप्ट हे आपल्याला इन्फिनिटी इन्फिनिटी मिळतील. तर आधी सांगितलेले एक्झाम्पल सारखंच इथे तुम्हाला इंटरसेप्ट हे हाफ इन्फिनिटी इन्फिनिटी असे मिळतील. याचा रेसिप्रोकल घेतला तर तो असेल 2 divided by 1 comma 1 divided by infinity 1 divided by infinity.
ह्या तिन्हीचा डिनॉमिनेटर जर तुम्ही बघितला, 1 डिवायडेड बाय इन्फिनिटी पुन्हा झिरोच येईल, तर त्यामुळे तुम्हाला फक्त 2ची जी काही व्हॅल्यू आहे ती इथे मेन्शन करावी लागेल. फ्रॅक्शन्स क्लिअर करून तुम्हाला नंबर्स मिळतील 200 आणि त्यालाच तुम्ही मिलर इंडायसेसच्या फॉर्ममध्ये 200 असे लिहू शकता ब्रॅकेटमध्ये. तर ही एक प्रोसिजर आहे. हे काही एक्झाम्पल्स आहेत ज्याद्वारे तुम्ही हे समजून घेऊ शकता की मिलर इंडायसेस कसे फाइंड आउट केले जातात. तुम्हाला जर तर इथे आपण बघितले की मिलर इंडायसेस कसे फाइंड आउट करायचे. इथे मी काही 2-3 एक्झाम्पल घेतले होते, पण तुम्हाला जर काही क्वेरीज असतील, तुम्हाला काही आणखी एक्झाम्पल सोबत मिलर इंडायसेस फाइंड आउट करायचे असतील तर तसं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. खूप खूप धन्यवाद तुम्ही वेळ दिल्याबद्दल.